मराठी भाषा गौरव दिवस सत्तावीस फेब्रुवारी. युनायटेड नेशन्सने बांगलादेशाने सादर केलेल्या संकल्पनेला सकारात्मक रूप देत दरवर्षी एकवीस फेब्रुवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. या दिवशी संपूर्ण जगात मातृभाषेच्या विषयीचे प्रेम, आदर व मातृभाषा संवर्धनाचे कार्यक्रम साजरे केले जातात. भारतात विविध प्रांतात विविध भाषा बोलल्या जातात. त्यामुळे एकवीस फेब्रुवारीला मराठी, गुजराती, तमिळ, तेलुगू इत्यादी विविध भाषांचे कार्यक्रम विविध राज्यात होत असतात. दोन हजार तेरामध्ये घेतलेल्या महाराष्ट्र शासन निर्णयानुसार दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. सत्तावीस फेब्रुवारी हा लेखक व कवी वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आणि म्हणूनच त्यांच्या मराठी साहित्य क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानाला अभिवादन करण्याकरिता ह्या दिवसाची यथोचित निवड करण्यात आली. भाषा हे संवादाचे माध्यम आहे. मराठी भाषा भारतातील महाराष्ट्र आणि इतर काही राज्यात राहणाऱ्या लोकांची संवाद भाषा आहे. मराठी भाषा बोलणारा एक मोठा वर्ग आहे आणि मराठी भाषेतील लेख, कविता, नाटक व इतर कलाकृतींनी ही भाषा समृद्ध झाली आहे. याची नोंद घेत ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल केला आहे. पूर्वी मोडीमध्ये व नंतर देवनागरी लिपीत लिहिल्या जाणाऱ्या मराठी भाषेमध्ये उत्तमोत्तम साहित्य कलाकृती उपलब्ध आहेत. मराठी भाषेवर संस्कृतचा पगडा आहे आणि खूप संस्कृत शब्द मराठी भाषेत वापरले जातात आणि तसेच बदलत जाणाऱ्या इतिहासानुसार मराठी भाषेत कित्येक उर्दू, अरबी, फारसी असे अन्य भाषांचे शब्द देखील आता स्थिरावले आहेत.
दैनंदिन व्यवहारात होणाऱ्या इंग्रजी भाषेच्या प्रभावामुळे भारतातील काही प्रांतीय भाषा लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. या पार्श्वभूमीवर मराठी भाषेचे संरक्षण तसेच संवर्धन करण्यासाठी मराठी भाषा गौरव दिवस साजरा होणे उचित व उपयुक्त आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम, मुक्ताबाई, अण्णाभाऊ साठे, बहिणाबाई, विनायक सावरकर, प्र. के. अत्रे, रणजीत देसाई, जयवंत दळवी, वसंत कानेटकर, पु. ल. देशपांडे, सुरेश भट, इंदिरा संत, खानोलकर, पाडगावकर, तेंडुलकर असे कितीतरी आणि अर्थात शिरवाडकर यांचा मराठी भाषा समृद्ध करण्यात मोलाचा वाटा आहे. आणि आता तरुण पिढीही आपल्या कलाकृतींनी मराठी भाषा समृद्ध करण्यात कार्यरत आहे. मराठी भाषिक वैभव टिकवण्यासाठी व मराठी भाषेच्या निरंतर विकासासाठी आपण काय हातभार लावू शकतो याचा विचार आपण सर्वांनी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त केला पाहिजे. चला मराठी बोलूया, मराठी लिहूया, मराठी वाचूया. सदोष किंवा चुकीची मराठी भाषा वापरणाऱ्यांना त्याची जाणीव करून देऊन मराठी भाषेचे संवर्धन करूया. रुजवू मराठी, फुलवू मराठी, वाढवू मराठी, समृद्ध करू मराठी. अभिमान बाळगू भाषेचा, आपली मातृभाषा मराठी. मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा. मराठी भाषा गौरव दिवस सत्तावीस फेब्रुवारी. संकल्पना आणि लेखन Madhura Godbole. सादरीकरण दीपक गोडबोले. मराठी भाषा गौरव दिवस सत्तावीस फेब्रुवारी.